इचलकरंजी छटपूजेच्या दिवशी पंचगंगा नदीत बुडालेल्या विनीत विनोद चौधरी, वय 22, रा. पुजारी मळा, योगायोगनगर या तरुणाचा तब्बल 56 तासानंतर अखेर मृतदेह सापडला. आज दुपारी पंचगंगा नदीवरील मोठ्या पुलापासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावर काळा ओढा परिसरातील शिरदवाड दर्ग्याजवळ मृतदेह लाकडी पाट्याला अडकलेल्या अवस्थेत आढळून आला. महापालिकेच्या आपत्कालीन पथकाने मृतदेह नदीतून बाहेर काढला. तातडीने गावभाग पोलिसांना तसेच मृताच्या नातेवाईकांना माहिती देण्यात आली. नंतर पंचनामा करून मृतदेह IGM रुग्णालयात हलविण्यात आला. तेथे शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. विनीत चौधरी हा मंगळवारी ता. 28 सकाळी आपल्या आई-वडिलांसोबत पंचगंगा घाटावर छटपूजेसाठी आला होता. पूजेपूर्वी तो मित्रांसोबत अंघोळीसाठी नदीत उतरला आणि काही क्षणातच पाण्यात बुडून बेपत्ता झाला. त्यानंतर 3 दिवस सलग महानगरपालिकेचे अधिकारी संजय कांबळे यांच्या नेतृत्वाखालील आपत्कालीन पथक, अग्निशमन दल, स्थानिक नागरिकांनी शोध मोहीम सुरू ठेवली होती. नदीच्या खोल भागात पाण्याचा प्रवाह आणि चिखलामुळे शोध मोहिमेस मोठ्या अडचणी येत होत्या. आज दुपारी शोध मोहीम सुरू असताना काळा ओढा परिसरात लाकडी पाट्याला अडकलेला मृतदेह आढळला. हा मृतदेह विनीत याचा असल्याची ओळख पटली. मृतदेह बराच वेळ पाण्यात राहिल्याने फुगलेला होता. या दुर्दैवी घटनेमुळे चौधरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.